भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला.
शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतंय ते त्यालाच पूर्ण झालंय. रोजगारी भलताच ही वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं. आमचं गळे इतकं पोतं 4000त चाललंय आणि 3000 रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खाताचं पोतं 1200 रुपयाला मिळते. मग काय उरालंय शिल्लक माग? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला काही कर्ज किती आहे?
कर्ज काय आणली म्हण थोडं आहे 40,000, ते बी माफ होत नाही, काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात.
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही.
शासनाची कुठली मदत?
कुठलीच नाही.
हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं.
शेत 5 एकर आणि मुलगी एक, मुलगा एक. मला मुलीचं लग्न झाले, मुलगा एक आहे पुण्याला, काय बी काम करते. सून लेकरं माझ्यापाशी राहतात, सून लेकरं. आणि आम्ही हो का असं काय काय करून खाता.
बरं, शेती किती म्हणजे कोरडवाहू आहे की भिजवायची आहे?
हो, कोरड भाऊ.
बरं, पेरणीसाठी काय खर्च येतो तुम्हाला शेतीला या?
20,000 येत असं, पण हो का आम्ही काही ते देत आहो, काय कसं काय कसं काय करता, आता आम्हाला घडल तसं करता.
बरं, याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला?
उत्पन्न किती 30,000चं, तर आमच्याकडे काही त्याला होईच ना, हाताने केल्यानं किती होतं हो? लोक कशानं कशानं काढतात, आम्ही काय करा.
ह्याच्यावर उपजीविका भागते का तुमची सगळी?
भाग नाही बघ तर तसंच खाता तसंच करता, आता करणं भाग आहे की.
हा, एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा बैलानं का पेरणी करत नाही?
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता कवा ट्रॅक्टर हातानच लावता आम्ही, कापूस हातानं लावता.
बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनीला जायचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
यावर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हा हा, काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
म्हणजे तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करता तुम्ही?
8 वर्ष झालं, 8-9 वर्ष झालं, कळीन झालं.
काही कर्जमाफी?
कर्ज माफी काय अंजेबन हाय, माप नाही काही नाही, भरता उचलता असं कर.
किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजुमन?
40,000 ते मालकालाच आहे आणि ते 5 एकर आहे ते बी दोघात आहे शेत.
बर.
मला काही ते अंजेबन बी नाही.
बरं, ह्याच्यावर तुमची उपजीविका भागते का?
भागीत आहे तसंच, बिनीलाजाचं भागी नाही.
हा, एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला, कशासाठी बेजार व्हायला?
नातू आहे तर दोन, सून आहे इथं, त्यांना काही शिकवावं. आता पोरगं बी शिकले पण त्याला काही सरकार नोकरी नाही, उगा असंच काम करून खाते. ही बी असंच खातील पुढे, ह्यांना तर काही करावं म्हणून हे उगं बेजार होणार.